Shri Swami Samarth. Veg pulao बनवण्यासाठी आपल्याला आलं, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर यांची पेस्ट करून घ्यायची आहे. पुलाव बनवण्यासाठी ते अख्खे मसाले मी इथे ॲड घेतलेले आहे. इथे गाजर, शिमला मिरची, फ्लावर, वाटाणा, बटाटा, कांदा, टोमॅटो. एका भांड्यामध्ये तेल घेऊन त्यामध्ये तूप घेऊन अख्खे मसाले यामध्ये ॲड करून यामध्ये आलं लसूण जी आपण पेस्ट केलेली आहे यांना 2 मिनटं मिक्स करून कट केलेला कांदा यामध्ये ॲड करायचा आणि यामध्ये मीठ ॲड करून कांदा मऊ झाल्यानंतर आपल्याला टोमॅटो ॲड करायचे आहे. टोमॅटो मऊ झाल्यानंतर आपल्याला आपण ज्या भाज्या कट केलेल्या आहे यामध्ये ॲड करून घ्यायचे आहे. यामध्ये गाजर, शिमला मिरची, बटाटा, फ्लावर हा गरम पाण्यातून काढलेला आहे मी, वाटाणा, फरसबी पण तुम्ही ॲड करू शकता. यांना मिक्स करून यामध्ये आपल्याला हळद, धने पावडर आणि गरम मसाला घेऊन यामध्ये तुम्ही पुलाव मसाला पण ॲड करू शकता. यामध्ये 2 कप मी बासमती राईस घेतलेला आहे. यांना मिक्स करून 2 कप आपल्याला पाणी ॲड करायचे आहे. मी यामध्ये काजू ॲड केलेले आहे आणि यांना मीडियम फ्लेममध्ये आपल्याला शिजून द्यायचं आहे. जर कुकरमध्ये करत असाल तर 2 शिट्या देऊन आपल्याला या पुलावला शिजून घ्यायचं आहे. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you watching my channel.